Hello, hi everyone, welcome back to my channel Madhuri real vlog with village life. आजसुद्धा मी घेऊन आलेली आहे छान छान किचन टिप्स, ज्याचा उपयोग प्रत्येक गृहिणीला होणार. महिलांना झोपेतून उठल्यापासून स्वयंपाकाच्या कामाचं टेन्शन असते. मदतीला कोणी असेल तर ठीक, नाहीतर सकाळी उठल्यापासून घरातील सगळ्यांचा चहा, नाश्ता, स्वयंपाक, प्रत्येकाच्या आवडीनिवडी, डब्याची गडबड असे सगळे एकामागे एक असते. अनेकदा इतका गोंधळ असतो की आपल्याला काहीच सुचत नाही आणि मग नेहमीच्याच कामाला खूप जास्त वेळ लागतो. मात्र असे होऊ नये आणि आपले स्वयंपाकाचे काम सोपे व्हावे यासाठी काही सोप्या पण अतिशय महत्त्वाच्या अशा टिप्स, अशाच काही सोप्या टिप्स आपण पाहणार आहोत. त्यामुळे स्वयंपाक तर चविष्ट होईलच आणि त्यामुळे आपल्यालाही फार त्रागा होणार नाही. आता हे साध्य कसं करायचं आणि त्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या तर पाहूया. पहिली टीप आहे, घाईच्या वेळी एखाद्या भाजीला किंवा आणखी कोणत्या पदार्थासाठी आलं लसूण पेस्ट लागेल म्हणून आपण काही वेळा ती थोडी जास्तीची करून ठेवतो. काही वेळा आपण ती पेस्ट एकत्र करतो तर काही वेळा वेगवेगळी करून ठेवतो. तर ही पेस्ट बंद डब्यात ठेवली तरी ती थोडी वाढल्यासारखी होते आणि त्याचा रंगही बदलतो. मात्र असे होऊ नये म्हणून ही पेस्ट डब्यात ठेवताना त्यामध्ये चमचाभर तेल घालून ठेवल्यास ती अगदी आहे तशीच राहते. त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. बरेचदा काय होते, आपण फ्रीज उघडला की फ्रीजमधून एक विचित्र प्रकारचा वास येतो. आपण दिवसभर विविध कारणासाठी वापरत असलेला फ्रीज कितीही स्वच्छ ठेवला तरी त्यातून असा वास का येतो हे मात्र आपल्याला काही केल्या कळत नाही. अशा वेळी एका कापसाच्या बोळ्यावर व्हॅनिला इसेन्स घालून तो बोळा फ्रीजमध्ये ठेवल्यास हा वास कमी होण्यास मदत होते. नंबर 3, तिसरी टिप्स आहे, डोसा किंवा इडलीचे पीठ उरले की आपण ते तसेच फ्रीजमध्ये ठेवून देतो. मात्र हे पीठ एकतर कोरडे पडते किंवा ते जास्त आंबते. असे पीठ एकतर जास्त आंबट लागते आणि त्यामुळे ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. मात्र असे होऊ नये म्हणून त्यामध्ये 2 ते 3 मिरच्या घालून ठेवल्यास पीठ आहे तसं राहण्यास मदत होते. स्वयंपाकघरात महिलांचा बराच वेळ जातो. जेवण बनवण्यापासून अन्नपदार्थाची साठवणूक करेपर्यंत महिलांना बरंच काही करावं लागतं. त्यातच भाज्या, त्यातही पालेभाज्या ताज्या ठेवणं हे मोठं आव्हान असतं. यासाठी स्वयंपाकघरातल्या या टिप्स उपयोगी पडतील.
पालेभाज्या ओलसर होऊ नयेत यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते. त्यातच आपल्याकडे विशिष्ट प्रकारचे कंटेनर्स असतातच असं नाही, पण पालेभाज्या ताज्या ठेवण्यासाठी सोपी पद्धतसुद्धा वापरता येईल. कंटेनरमध्ये भाजी ठेवा, त्यावर पेपर टॉवेल किंवा टिश्यू पेपर गुंडाळा, त्यावर प्लॅस्टिक गुंडाळा. पेपर टॉवेलमुळे भाजीतला सगळा ओलावा शोषला जाईल आणि पालेभाजी बराच काळपर्यंत ताजी राहील. त्यानंतर आहे लसूण सोलणं. हे वैतागवाणं काम असतं, त्यात खूप वेळ जातो, पण लसूण सोलण्याचीही सोपी पद्धत आहे. लसणाच्या पाकळ्या काढून घ्या. या पाकळ्या हवाबंद कंटेनरमध्ये ठेवा, झाकण लावा आणि कंटेनर जोरात हलवा. लसणाची साल झटपट निघतील. त्यानंतरची टिप्स आहे रस काढण्यासाठी. आपण फळं थोडी नरम करून घेतो, पण याऐवजी रस काढण्याआधी फळं 10 ते 30 सेकंदासाठी मायक्रोवेव्हमध्ये ठेवता येतील, त्यामुळे सगळा रस झटपट काढता येईल. त्यानंतरची सगळ्यांसाठी महत्त्वाची टिप्स आहे उकडलेलं अंड सोलणं ही एक कला आहे. चुकीच्या पद्धतीने अंड सोलल्यास खराब होतं. अंड सोलण्याची एक सोपी पद्धत आहे. एका ग्लासमध्ये अंड ठेवून त्यात पाणी भरा. ग्लासच्या वरच्या भागावर हात ठेवून जोरात हलवा, अंड सोललं जाईल. पिझ्झाचा कुरकुरीतपणा टिकवून राहावा यासाठी एक सोपा उपाय करता येईल. मायक्रोवेव्हमध्ये पिझ्झासोबत पाण्याचा ग्लासही ठेवा, त्यामुळे पिझ्झाचा कुरकुरीतपणा टिकून राहील. जर तुम्हाला या स्वयंपाकघरातल्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर दुसऱ्यांनाही नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच काही युजफुल व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय.